बाई, बचत गटचा हप्ता आलाय, पण आता कुठून पैसे आणावे बरं?
आ भेटली व लक्ष्मी.
ए, मी पाहिले होते आधी, दे इकडं.
मी उचललेच पहिले.
मी उचललेत पहिले.
अहो वहिनी, तुम्ही काही नका बोलू, माझेच पडलेले होते ते पैसे.
मला दिसलेत ते पहिले, मी उचललेत.
उचलले मी आहे, वहिनी तुम्ही पडलेत का लगेच?
अरे इकडं.
पैसे पडले लगेच तुमचं डोकं पण चाललं ना, मी उचलले म्हणे.
ऐ, माझ्या पुढे होते ते.
मी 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 हात लावला ते माझं झाले ते. वहिनी तुम्ही आता मध्ये नाही, तुम्ही जावा बरं, कुठे जायचं तुम्हाला मग?
मी आमच्या यांनाच सांग ना, दे इकडं पैसे.
त्या काय लय डॉन आहे का सांगन म्हणजे पैसे माझे पडलेले आहेत ते.
म्हातारे डोल बिल भेटतं ना व्यवस्थित? हा, काय अडचण नाही ना? आणि ते ग्रामपंचायतमध्ये ते कागदपत्र काय असतील ते जमा करायच्या वेळी मी सांगन तेव्हा. हा
हा.
कशावरनं तुझे बाई इथं पडले ते पैसे म्हणे माझे पैसे.
माझे पैसे वहिनी.
हा, ते हे पक्या कोण मा बायकोला झटतोय लुटीचं काय ते अच्छा पैसे. अरे पक्या मग मरण. हा येतो आज या, मी आलो हा.
इथे मला दिसले ना पहिले, माझे पडले. आणि इकडं
अहो माझे पडले म्हणून मी उचललेत लवकर. अजिबात नाही, हे पैसे माझे आहेत. बघू दे किती.
ए, काय आलं काय
माझे पैसे
अरे काय,
नाही नाही, ते पैसे दे, ते आमचे आमचे पैसे आहेत ते.
मी उचलले तिथनं आता.
अरे यार कायचे माय आमच्या म्हणजे
हा आम्हा पडले होते मग हिच्याकडे दिले ते पडले असेल विसरते ते.
मी काय हिसकून घेतले का वहिनी? तुमच्याकडून हिसकून घेतले मी पैसे?
आणि
नाही.
मी उचलायला गेले आणि यांनी लगेच उचलले की
अरे पण हा मग किती मग तुला तेच कळत नाही, पडलेले पैसे लगेच टपकेच उचलता येत नाही तुला.
हा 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 भाऊ जाऊन दे, माझे पैसे, माझा पगार झालाय आता, मी ते आणायला गेलो मी कोण मला बरं झालं.
हा का अरे तुझा पगार तू कुठं जातो कामाला? तू तुझा पगार व्हायला?
अरे माय कामं नाईटचे चालू असते, तुला काय माहिती?
हा नाही ते आमचे पैसे ते दे इकडे चल.
नाही आमचे पैसे बिशे नाही.
पैसे माग.
पैसे आमचे ते उगत तिला चिडायला नको लावू.
तू पैशावरून भांडण नको करू लय. हा
अय, तुला कळत नाही का तू पैसे जपायला आपले? हा
अहो कसे पडले मला नाही कळले, पण ते
तुम्ही तुमचं बघा.
मग
घ्या त्यांच्याकडनं पैसे.
हा अरे
मग ते दे रे, ते आमचे पैसे दे. अरे ते बचत गटचा हप्ता भरायचा आहे, ते दे इकडे
मग
कोणता हप्ता बिप्ता मला नाही माहिती, माझे पैसे आहेत, मी
पैसे दे
मी आता तेच तनतन करत आले
उचलले.
पाके. हा
होते, द्या इकडे पैसे.
पाके काय
मग ते ते तेच विचार करत आले असेल ते पैसे पडले कुठं काय पडले.
तुम्ही रेटू नका ना हो, मी एकटा आहे म्हणून.
एकटा म्हणजे काय काय
मग ते माझे
बाई
समज तुझा?
पैसे आहेत ते.
काय खोटारडा माणूस आहे, आपले
आणि इकडे
अहो
पैसे मी उचलायला गेले आणि उचलले पटकन यांनी.
पैसे दे इकडे त्याचे. आणि मग तुला कळत नाही, तुला अक्कल नाही का पैसे नीट सांभाळायचे ते? हा दे रे पैसे.
माग यांनी मला पाडलं नव्हतं का, मग वागता येत नाही ना मला.
काय इथे वरड विरड तिकडे बायकोला दाखव, मला नका दाखव ते रुबाब. माय पैसे आहेत म्हणजे.
काय बायकोला दाखव म्हणजे?
अरे माय कशावरून तुझे पैसे आहेत?
ए पैसे आमचे आहेत ते, इथं पडले तिच्याकडून आत्ता आत्ता.
कधी पडले? म्हणजे तिकडून येते त्याच्या आधीच पडले. अरे माझे पडले, मी इकडून गेलतो ना, मग मग परत रिटर्न आलो मी, मग मला कळालं माझे पैसे पडलेत म्हणून.
नाही नाही का मग तू कशाला मागं आला तू मग? हा आणि चल इकडे आणि चल, ते
बाई कुठं मला दिसले बी नाही हे, मला इथं डायरेक्ट माझे होते
हा नाही चल बरं पडलेत ना, किती सांग बरं तू
नको ॲडन करू पैसे. किती ते किती आहेत का ते पैसे तुला मोजायला दिले ते मी?
किती आहे?
40-45 हजार ते.
हा मग मग ते किती सांग बरं?
हा 40-45 हजार तुमच्याकडे. अरे किती म्हणजे 50,000 ते माये.
तू 50,000 तो इकडे ते आणि इकडे 60 आहेत ते.
नाही माझे मी उचललेत पहिले. बरं मला माहिती आहे माझे नाही तुमचे नाही, मला माहिती आहे कोणाच तरी पडलेले आहेत, मला कळालंय.
हा मग अरे कोणाच नाही पडले, तू काय डोक्यावर पडला काय?
खोटं बोल राहिले.
मग हे दे
खोटं नाही
40-45 हजार रुपये पैसे ते, हप्ता
पैसे. हा आणि इकडे हप्ता
नाही
भरायचा तो द्या इकडं.
भरायचा आहे आम्हाला ते.
वहिनी, वहिनी तुम्ही, मी सांगितलं ना 50,000.
मग तुम्ही सांगा किती पैसे आहेत ते.
काय 50 नाही ते आणि इकडे.
खोटारड्यावानाचे 50,000 राहायचं नाहीत ते.
नाही नाही माझे अरे मी उचललेत माझे पैसे.
हे दे इकडे जा आम्हाला. तू कशाहून पैसे? हा
माय पैसे ते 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 त्यांचं कसं
काय लोक आले म्हणजे काय आम्ही काय चोरटे भामटे वाटलो काय?
मग
आमचे पैसे ते ते दे इकडं, चल आणि इकडं.
पळे माय पैसे तुला अबे भांडण होते ना आपले.
बाई, मी उचलायला गेले, धुटकन उचलले यांनी.
भांडणं होते ना म्हणजे काय?
हा.
भांडण तुझे पैसे दे आमचे.
तू नको रुबाब करू, तुला वाटलं असेल तुमच्या मागं पैलवान आहे, माझ्या मागं पण लय मोठे पैलवान आहेत.
अय तू असू दे ते असू दे आमच्या मग पहिलं.
हा
तुम्ही पैसे द्या बरं का.
हा दे.
काय पैसे मी उचललेत माझे पैसे, संपला विषय.
कस काय तुझे?
देताय का नाही देताय तुम्ही पैसे?
नाही देणार मी.
अरे पण तुला कळत नाही का जपून आपले सांभाळ. बरं झाली तिची पण चुकी, परत नाही नको पाडू पैसे हा परत.
चुकी बिकी म्हणजे काय? हा हा हा, मग तिकडे जाऊन करतो.
तुम्ही त्यांना पैसे द्यायला बरं का,
हा हा मग घेतो ना, घेतो ना, देतो इथं.
अरे वहिनी माय पैसे
नाही तर मी एका
दे दे पाक्या, पैसे दे.
नाही.
बुड्ड्याच खाली पाडीन यांना.
अरे तसं नको करू, दवाखान्यात परत ते सगळे पैसे खर्च करावे लागते.
अगं म्हणजे काय संबंध? हा काय संबंध
दे
मग द्यायला सांगा पैसे.
बुद्ध्यावर म्हणजे?
दे दे पैसे दे आमचे, जाऊ दे आम्हाला उशीर होतोय.
अरे पण काय संबंध आहे?
आहे की नाही उशीर होतोय, बँकेत टाकायला जायचं आहे.
तुमचा काय संबंध आहे? मग जा ना मग टाक ना.
वा बरं तिकडून तुम्ही, वा तिकडून.
दे ना पैसे मग. हा
काय
कसे देत नाही बघतेच आता
पैसे दे.
कस काय
मी,
हा दे दे रे
कस काय नाही म्हणजे मला तुम्ही
कसे देत नाही बघते.
पैसे दे.
काय दादागिरी करतोय?
द्याच आता.
आला मग तुला काय वाटलं? अरे माय पैलवान आला, मग आला पैलवान.
हे का म्हणून असं राहिले?
अरे मी फ्रँक करीत होतो.
काय?
नकली नोट आहे ते.
नकली आहे?
मग
बघू
अयो बच्चों की बँक धरा तुमचे पैसे.
तुम्ही
राहू दे तुमच्याकडेच.
याचे तुला तुला काय कळत का?
अरे इथं भांडणं झाले असते ना, हे आउट आहे बाळ आहे का रे?
या, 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 या. कळतं का? कशाला नकली नोटा इकडे तिकडे टाकीतो रे?
तुम्हाला कोण हाणतो तुम्ही?
हा ते मला का आणतं म्हणजे?
अरे बा याच्यावर आमचे किती मोठे भांडणं झाले असते तीन वहिनी बघ
तुला काय आता काय ते नकली नोट आहे ते?
मारलं असतं की त्यांना.
मग
मारायचं ना त्याला.
मारायचं म्हणजे तू तू कर प्रियांका ना आम्हाला मार खाऊ घाल.
हे येडं. हे राहू दे तुला ते पैसे.
बरोबर काय बरे.
बाहेर ये. चल घरी.
याडाचा बाजार नाही तर.
भांडता मग तुम्ही?
अरे पण किती किती लाबाड आहेत बघितलं का
पैसे पाहिजे तुला.
हा पैसे बघितले लागले भांडणं करायला.
जोडी. इकडे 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 हे काय करत होता भाऊ?
मी जायचं.
अरे मी व्हिडिओ.
व्हिडिओ.